NDT न्यूजच्या बातमीपत्रात मी प्राध्यापक SS Shah आपले मनपूर्वक स्वागत करतो. आता पाहूया आजच्या ठळक बातम्या. shahada नगरपरिषदेचा इशारा, अनधिकृत बॅनर हटवण्याचे आदेश. akkalkuwa तालुक्यातून 1,64,000 रुपयांचे विदेशी महासाटा जप्त. जायंट्स ग्रुपच्या नव्या अध्यक्षांची निवड, समाजसेवेचा संकल्प. चिंचपाडा रेल्वे क्रॉसिंग गेट बंद, वाहनचालकांचा त्रास वाढला. आमदार, पोलीस आणि मनपाची अवैध कॅफे व लॉजवर संयुक्त धाड. चिंचपाडा बायपासवर कंटेनर उलटला, सुदैवाने जीवितहानी टळली. आता सविस्तर बातम्या. shahada शहरात अनधिकृत बॅनर आणि होर्डिंग्सवर कारवाईसाठी उच्च न्यायालयाने स्पष्ट निर्देश दिले असून नगर परिषदेने त्यानुसार कडक पावले उचलण्याचा इशारा दिला आहे. नगर परिषद हद्दीतील कोणत्याही चौकात, सार्वजनिक ठिकाणी किंवा इमारतींवर अनधिकृत जाहिरात फलक व बॅनर लावू नयेत, अन्यथा कडक कारवाई केली जाईल. तसेच नगर परिषदेकडून जाहिरात फलक लावण्यासाठी ठराविक 10 ठिकाणांची यादी जाहीर करण्यात आली आहे. नगर परिषदेने नागरिकांना आणि संस्थांना सहकार्य करण्याचे आवाहन केले असून न्यायालयाच्या आदेशांचे उल्लंघन होणार नाही याची दक्षता घेण्याचे सांगण्यात आले आहे.
माननीय उच्च न्यायालयामध्ये जनहित याचिका 155 जी 2011मध्ये दाखल झाली होती, त्यानुसार माननीय उच्च न्यायालयाने सर्व नगरपालिकांना काही निर्देश दिलेले आहेत. त्या अंतर्गत माझे सर्व shahada शहरातील नागरिकांना आवाहन आहे की अनधिकृत होर्डिंग, बोर्ड, फ्लेक्स, बॅनर जे काही असतील त्यांना तात्काळ निष्कासित करण्याचे माननीय उच्च न्यायालयाचे आदेश आहेत आणि त्यानुसार आपण ते निष्कासित करणार आहोत. तसेच अनधिकृत बोर्ड जाहिरात लावणाऱ्यावर फौजदारी गुन्हा दाखल करण्याचे माननीय उच्च न्यायालयाचे निर्देश आहेत, त्यानुसार आपण कारवाई करणार आहोत. तरी या निमित्ताने माझं सर्व नागरिकांना आवाहन आहे की कोणीही विनापरवानगी बोर्ड लावू नये. त्यासाठी नियमितपणे आपली नगरपालिका शहादाची परवानगी घ्यावी, त्याची शासकीय फी ती भरावी आणि बोर्ड बॅनर लावावेत, अन्यथा जी प्रशासकीय फौजदारी कारवाई होईल त्याला नागरिक जबाबदार राहतील, याची सर्वांनी नोंद घ्यावी.
NDT न्यूजसाठी राजू मंसुरी, shahada.
राज्य उत्पादन शुल्क विभागाने akkalkuwa तालुक्यात गोव्यातून विक्रीसाठी आणलेली 1,64,000 रुपये किमतीची विदेशी महासाठा 10 बॉक्स जप्त केली. या प्रकरणी 2 संशयितांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून उत्पादन शुल्क विभाग नाशिकच्या पथकाने ही कारवाई केली. नागरिकांनी अवैध मद्य विक्री, वाहतूक किंवा साठवणुकीबाबत माहिती असल्यास उत्पादन शुल्क विभागाच्या टोल फ्री क्रमांकावर संपर्क साधावा असे आवाहन करण्यात आले आहे. पुढील तपास दुय्यम निरीक्षक DB Kodpe करीत आहेत. Bureau report, NDT news. Giants group हे एकमताने आणि सामाजिक मूल्यांची जपणूक करत कार्य करणारी सेवाभावी संस्था आहे. समाजसेवेच्या माध्यमातून संस्था विविध उपक्रम राबवत असून त्यांना जनतेचा चांगला प्रतिसाद मिळतो, असे प्रतिपादन सातपुडा साखर कारखान्याचे अध्यक्ष दीपक पाटील यांनी केले. शहरातील VSS lawn येथे जायंट्स ग्रुप आणि जायंट्स सहेलीच्या नूतन अध्यक्षांच्या पदग्रहण समारंभात ते बोलत होते. यावेळी विविध मान्यवर उपस्थित होते. मावळते अध्यक्ष डॉक्टर विवेक पाटील यांनी आपल्या कार्यकाळात राबवलेल्या सामाजिक उपक्रमांचा आढावा घेतला. समारंभात हितेश सोनार यांनी जायंट्स ग्रुपच्या तर प्रीती सोनार यांनी जायंट्स सहेलीच्या अध्यक्षपदाची शपथ घेतली. युनिट डायरेक्टर संजय सोनार यांनी नवीन कार्यकारिणी सदस्यांना शपथ दिली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विष्णू जोंधळे यांनी केले, तर आभार अजबसिंग गिरासे यांनी मानले. Bureau report, NDT news. Dhule Surat राष्ट्रीय महामार्गावरील चिंचपाडा रेल्वे गेट क्रमांक 74 जवळील रेल्वे रूळ दुरुस्तीचे काम चिंचपाडा ते कोळदा दरम्यान सुरू असल्याने 30 जानेवारी ते 6 फेब्रुवारीपर्यंत वाहतूक बंद ठेवण्यात आली आहे. पर्यायी मार्ग म्हणून nandurbar सुरतसाठी निजर मार्ग तर नवापूर nandurbar नाशिक धुळे जाण्यासाठी विसरवाडी दहिवेल मार्ग खुला करण्यात आला आहे. दरम्यान वारंवार सुरू असलेल्या रेल्वे दुरुस्ती आणि अपूर्ण महामार्ग चौपदरीकरणामुळे वाहनचालक व प्रवाशांचे हाल होत आहेत. नोव्हेंबरमध्येही याच मार्गावर दुरुस्तीमुळे मोठी गैरसोय झाली होती. प्रशासनाने या समस्येकडे लक्ष द्यावे अशी मागणी होत आहे.
कहाँ से कहाँ जा रहे हैं?
अभी यहाँ से जा रहे हैं हम लोग डायरेक्ट सूरत।
सूरत.
हाँ, दहीवेल से निकले हम लोग।
आपको पता नहीं? हाँ.
अगर वहाँ से हमको बता देता कि रास्ता बंद है तो हम लोग इधर क्या डीजल डीजल जला के आते हैं। अभी डीजल इतना महंगा है कि वापस घुमा के जाएंगे तो इसका डीजल का पैसा कौन देगा?
बड़ा बड़ा गाड़ी है, सिंगल पटा रास्ता जाने नहीं सकता है।
हम तो वापस जा नहीं सकते, बड़ा गाड़ी।
बड़ा गाड़ी सब गाड़ी, हाँ।
साकरी में कोई बैरिकेड नहीं थी।
हम सेठ भी ऐसा हुआ है, फिर डीजल देता है ड्राइवर को, इतने में गाड़ी हमारी इधर आनी चाहिए।
रास्ता भी सही नहीं है।
जैसे गाड़ी अभी जैसे गाड़ी।
ये जो nandurbar.
Bureau report, NDT news. Dhule शहरातील देवपूर परिसरात अवैध कॅफे आणि लॉजवर आमदार, पोलीस प्रशासन व महापालिकेच्या पथकाने संयुक्त धाड टाकली. या कारवाईत काही तरुणांना ताब्यात घेण्यात आले असून स्थानिक नागरिकांनी याचे स्वागत केले आहे. नवीन आमदार अनुप अग्रवाल यांनी यापूर्वी जिल्हा पोलीस अधीक्षकांना या ठिकाणी सुरू असलेल्या अनैतिक व्यवहारांची माहिती दिली होती. त्यानंतर पोलिसांनी सर्वेक्षण करून कारवाईची तयारी केली.
अनधिकृत व्यवसाय चालवणाऱ्यांविरोधात गुन्हे दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. स्थानिक संस्कृतीला धोका पोहोचवणाऱ्या अशा व्यवसायांवर कठोर कारवाई करावी अशी मागणी होत आहे. या धाडीत जिल्हा पोलीस अधीक्षक, महापालिका आयुक्त यांच्यासह मोठ्या संख्येने पोलीस व नागरिक उपस्थित होते.
गेल्या 4-5 दिवसापासून नागरिकांच्या मोठ्या प्रमाणावर तक्रारी येत होत्या. त्या अनुषंगाने आदरणीय SP साहेब यांच्याशी माझं बोलणं झालं. तर SP साहेबांनी पहिले 3 दिवस धुळे शहरातील असे जेवढेही जे कायदेशीर कॅफे असतील, अशा लॉजेस असतील, त्या ठिकाणी स्वतःची एक वेगळी टीम त्या ठिकाणी कार्यरत केली, सर्व सर्वे केला आणि त्याच्यानंतर ज्या ज्या ठिकाणी पहिले प्रत्यक्ष बघून त्यांच्या पहिले शूटिंगा घेऊन आणि आज सर्व ठिकाणी धडक कारवाई केली. तुम्ही सर्व ठिकाणी सोबत आहात, अक्षरशः कॉन्डम आणि अशा प्रकारे या ठिकाणी सगळ्या गोष्टी सापडल्या. एक तर चांगल्या घरातल्या मुली यांना खराब करणं आणि आपली संस्कृती खराब करणं हे जे प्रकार थोड्याशा पैशांसाठी हे निर्लज्ज लोक करतात, अशा लोकांची कुठलीच गय करू नये अशी मी SP साहेबांना विनंती करतोय आणि यांच्यावर कडक कारवाई होणारच आणि जेवढेही अनधिकृत आहे हे महापालिकेच्या माध्यमातून आजपासून तोडायला सुरुवात होईल. आणि माझी बाकीच्या ज्या राहिले असतील, ज्यांचं आम्हाला अजून माहिती पडलं नसेल, त्यांनाही आज मी विनंती करतो का थोड्या पैशांसाठी आपली हिंदुत्वाची संस्कृती खराब करू नका. माझी पालकांनाही विनंती आहे का आपली मुलगी कॉलेजला जाते का कुठं जाते, आपला मुलगा काय करतो याच्याकडे लक्ष घालावं, त्यांचे मोबाईल चेक करावे विनंती करतो.
साहेबांनी सांगितलं त्याचप्रमाणे आज आपण संपूर्ण शहरामध्ये आपण एक मोठी मोहीम आखली आहे महानगरपालिकेच्या मार्फत, की जेणेकरून ज्या ठिकाणी अशा अशा मुली आढळत आहेत त्यांना देखील आपण ताब्यात घेतलेलं, त्याच्या आईवडिलांना देखील बोलवत आहोत आणि त्यांचे जे तिथले मालक आहेत हे जे सगळे असे काळे धंदे करतात त्यांच्यावर देखील आपण गुन्हे दाखल करून त्याच्यावर कारवाई करतो. तुम्हाला देखील सगळ्यांना असं आव्हान आहे की या प्रकारे असं कुठेही तुम्हाला काही कॅफे आढळला तरी तात्काळ मला डायरेक्ट संपर्क केला तरी त्याच्यावर लगेच कारवाई करतो.
Bureau report, NDT news. राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 6 वरील चिंचपाडा बायपास रस्त्यावर मातीच्या ढिगाऱ्यांमुळे चालकाचा ताबा सुटल्याने एक महाकाय कंटेनर उलटण्याची घटना घडली. सुदैवाने या अपघातात कोणतीही जीवितहानी झाली नाही. चेन्नईहून बडोद्याकडे फ्रीज घेऊन जाणारा कंटेनर क्रमांक GJ 06 BV 4695 महामार्गावरील मातीच्या ढिगाऱ्यामुळे अनियंत्रित झाला आणि उलटला. अपघाताच्या वेळी महामार्गाच्या बाजूला झोपलेले एक वृद्ध व्यक्ती वाहनाच्या आवाजाने जागे झाले, त्यामुळे मोठी दुर्घटना टळली. दरम्यान चिंचपाडा परिसरातील महामार्ग संथगतीच्या कामामुळे अपघातप्रवण बनला आहे. मार्गदर्शक फलक व डायव्हर्जनची कोणतीही व्यवस्था नसल्याने वाहनचालकांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत आहे. संबंधित प्रशासनाने याकडे तातडीने लक्ष देण्याची गरज आहे. NDT न्यूजसाठी रईस शेख, विसरवाडी.